येवल्यात स्वातंत्र्यपूर्वी काळापासून साजरी करतात शिवजयंती. सर्वत्र शिवजयंतीचा उत्साह बघण्यास मिळत असून येवल्यात देखील स्वतंत्रपूर्व काळापासून क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या प्रेरणेतून ऐतिहासिक परंपरा असलेल्या पाटोळे गल्लीत शिवजयंती साजरी करण्यात येत असून यावेळी शिवजयंती निमित्ताने भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी लेझिमचे प्रात्यक्षिक सादर केले. सजलेल्या रथात पालखीत शिवरायांची मूर्ती ठेवत अश्वावर शिवरायांच्या वेशभूषा परिधान करून मावळे वाद्याच्या गजरात शिवरायांचा जय जयकार करत मोठ्या उत्साहात येवला शहरात शिवजयंती साजरी करण्यात येत आहे.
तर मी सर्व येवलेकरांना आणि महाराष्ट्रातील सर्व बंधू भगिनींना मनापासून शुभेच्छा देतो. आणि ऐतिहासिक अशी मिरवणूक जी आहे ते गेली अनेक वर्ष जे आहे येवल्या शहरातून या मध्यभागी जे आहे त्या इथून निघत असते आणि आज मला भाग्य मिळालं की त्याचं उद्घाटन करायचं, ते मिरवणुकीची सुरुवात करायची मला जो योग मिळाला त्याच्याबद्दल मी त्या सर्व समस्त येवलेकरांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद देतो.
जय भवानी, जय शिवराय. आज छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदवी स्वराज्य संस्थापक यांची जयंती आज आपण सर्व शिवप्रेमी साजरी करत आहोत. येवले शहरातील ही शिवजयंती याला एक ऐतिहासिक परंपरा आहे. ऐतिहासिक परंपरा म्हणण्याचे कारण स्वातंत्र्यपूर्व काळात, स्वातंत्र्य मिळण्यापूर्वी 10 ते 12 वर्ष क्रांतिसिंह नाना पाटील भूमिगत असताना येवले शहरात आले होते आणि येवला शहरात आले असताना त्यांच्या दोन माणसांना गोळ्या लागल्या होत्या. त्या गोळ्या इथं डॉक्टर कानडे यांना बोलून आमच्या वडिलांनी त्या गोळ्या काढल्या या घरामध्ये आणि म्हणून त्यांनी शिवजयंतीच्या इथं निमित्ताने भेट दिली आणि भेट दिल्या त्यांच्या सूचनेवरून शिवजयंती उत्सव साजरा झाला. तर याला ही ऐतिहासिक परंपरा आहे. छत्रपती शिवाजी महाराज या जयंतीच्या निमित्ताने इथं राजकारण राहत नाही. सर्व धर्मीय, हिंदू, मुसलमान, सर्व धर्मीय या मिरवणुकीमध्ये सामील होतात. ही 90 वर्षाची परंपरा आहे आणि या 90 वर्षाच्या परंपरेत आमच्या वडिलांनी साजरी केली असताना रयतेच्या गवताच्या काड्यालाही हात लागत नाही, भाजीच्या देठालाही हात लागता कामा नये, हे जे शिवाजी महाराजांचे विचार होते त्या विचाराला अनुसरून 90 वर्षापासून आमच्या वडिलांनी ठरवलं की रयतेला एक नया पैशाला कोणाला त्रास द्यायचा नाही. जो काही खर्च येईल तो आपण स्वखर्चाने करायचा शिवजयंतीचा उत्सव. आणि ती परंपरा 90 वर्षापासून आज तागायत त्याच परंपरेमध्ये चालू आहे. आणि सर्व शिवभक्त याचा असे उत्साहाने स्वागत करतात, उत्साहाने सहभागी होतात. याबद्दल मी सर्व शिवप्रेमींना धन्यवाद देतो.